आता एकतीस डिसेंबर देखील आलाय. एकतीस डिसेंबरला सुद्धा तुमच्या व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या लिंक त्या ठिकाणी येणार आहेत. त्या लिंकवर जर क्लिक केलं तर अख्खं बँक अकाउंट सुद्धा तुमचं त्या ठिकाणी हॅक होऊ शकतं. एवढे खतरनाक हॅकर त्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी असलम शेख, महाराष्ट्र पोलीस आपले. तर आम्ही दोघांनी किंवा अजून एक आमचा मित्र राहुल सर एक होते, असं तिघांनी मिळून एक व्हिडिओ बनवला होता की फेक फोन-पे मार्केटमध्ये आलेला आहे, गोरगरिबांची सर्वसाधारण जनतेची कशा प्रकारे फसवणूक होते त्याबद्दलचा आम्ही जनतेला एक संदेश दिला होता. त्यामध्ये मग तो व्हिडिओ खूप महाराष्ट्रभर खूप प्रकार मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला व्हॉट्सअपवर. त्यामध्ये आमचा संदेश देण्याचा उद्देश एक होता की तुमची फसवणूक कशा प्रकारे केली जाते. त्यामध्ये आमच्या सचिनचा खूप महत्त्वाचा रोल होता आणि त्याने ती ऍक्टिंग त्याच्या एक नंबर ऍक्टिंग केली, एक नंबर त्याचा रोल केलेला आहे आणि माणसाला देखील खरंच वाटलं की अशा प्रकारे खरंच फ्रॉड होतो, परंतु त्याचं वेगळं थोडं वळण गेलेलं आहे. आमचं असं वाटत आहे की लोकांना की हाच तो व्यक्ती आहे आणि यानंच तीन महिन्यापासून फ्रॉड केलेला आहे, तर तसं नव्हतं त्यामध्ये.
तर जे आता जे नवीन ऍप्लिकेशन जे आलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशात त्या फेक फोनपेच्या माध्यमातून दुकानदारांची फसवणूक होत आहे. मग आम्ही दोघांनी विचार केला की नक्की व्हिडिओ कशा पद्धतीने बनवला पाहिजे, तर त्या व्हिडिओ बनवायला पूर्ण एक दिवस गेला. कोण मला एक जण येतो, माझी चौकशी करतो, म्हणजे तो आमचा मित्र राहुल, तो येतो मला मारतो, माझी चौकशी करतो. तो व्हिडिओ आम्ही बनवल्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल केला. व्हायरल केल्यानंतर तो व्हिडिओ सहाच मिनिटाचा त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे. संबंधित व्हिडिओ जो बनवला होता तो व्हिडिओ बनवला होता लोकांना सावधान करण्यासाठी, लोकांची फसवणूक जी होते ती फसवणूक थांबवण्यासाठी तो व्हिडिओ बनवला होता. आमचीच या ठिकाणी दुकानामध्ये फसवणूक झाली आणि नंतर आम्ही विचार केला की आता महाराष्ट्रातल्या जनतेची त्या ठिकाणी फसवणूक व्हायला नको, दुकानदारांची फसवणूक व्हायला नको, म्हणून आम्ही व्हिडिओ बनवण्याचा त्या ठिकाणी एक निश्चय केला आणि व्हिडिओ त्या ठिकाणी बनवायला सुरुवात केली. व्हिडिओ बनवल्यानंतर सोशल मीडियावर टाकला. सोशल मीडियावर टाकल्यानंतर दोन तीन दिवसानंतर प्रचंड व्हायरल झाला, व्हॉट्सअप ग्रुपवरती आला, तुमच्याकडे देखील व्हिडिओ आला असेल आणि तुम्हाला देखील असंच वाटलं असेल की मीच या दुकानात आलोय आणि फ्रॉड करतोय, बरोबर?
बरोबर
अशाच प्रतिक्रिया आम्हाला देखील आल्या. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचलाय. माझं नाव त्या ठिकाणी थोडंसं बदनाम नक्की झालं की मीच त्या हा मीच त्या ठिकाणी व्हिडिओ करतोय आणि ती ऍक्टिंग जी होती ती ऍक्टिंग त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केली, त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी वाटलं की मीच दुकानात आलोय आणि ह्या व्यक्तीची त्या ठिकाणी फसवणूक करतोय.
झालं, शंभर टक्के.
ही गोष्ट त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या अख्ख्या दुकानदारांपर्यंत किंवा अख्ख्या जनतेपर्यंत पोहोचली की मी त्या ठिकाणी फसवणूक करतोय. पण व्हिडिओचा मेन मुद्दा असा होता व्हिडिओचा मेन मुद्दा असा होता की तुमची फसवणूक होऊ नये म्हणून त्या पद्धतीने आम्ही तो व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ होता बारा मिनिटाचा, पण व्हॉट्सअपवरती तो व्हायरल झाला फक्त सहा मिनिटाचा. व्हिडिओ फक्त सहा मिनिटाचा व्हायरल झाला. त्याची पार्श्वभूमी कुणाच्याच लक्षात आली नाही. फक्त सगळ्यांच्या लक्षात एकच आलं की मी जो व्यक्ती आहे तो दुकानात फ्रॉड करण्यासाठी आलोय किंवा मी फेक फोन-पे करतोय हे त्या ठिकाणी लोकांनी त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या डोक्यामध्ये घुसलं, पण जे त्यांच्या डोक्यामध्ये यायला पाहिजे होतं ते त्या ठिकाणी आलं नाही. एवन आम्हाला जो मेसेज लोकांना द्यायचा होता त्याच्या विरुद्ध मेसेज त्या ठिकाणी गेला लोकांमध्ये. लोकांना असा त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला मेसेज द्यायचा होता की एक नवीन फेक फोन-पे आलंय, त्या फेक फोनपेच्या माध्यमातून अशा अशा प्रकारची त्या ठिकाणी फसवणूक होते, तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा, असा मेसेज त्या ठिकाणी आम्हाला लोकांना द्यायचा होता. पण लोकांनी त्या ठिकाणी वेगळाच गैरसमज करून घेतला आणि तो गैरसमज म्हणजे मीच या दुकानात आलोय आणि मी या लोकांची त्या ठिकाणी फेक फोनपेच्या माध्यमातून फसवणूक करतोय हे त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये आलं. पण असं नाही मित्रांनो, तो व्हिडिओ दुकानदारांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, ज्यांचे छोटे मोठे दुकान आहेत, स्कॅनरवरती पैसे घेत आहेत, त्या लोकांसाठी त्या ठिकाणी सावधान त्यांना करण्यासाठी व्हिडिओ बनवला होता. मग त्याच आधारावरती आम्ही ठरवलं की लोकांची अजून फसवणूक होऊ नये म्हणून तो व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्हीच त्या ठिकाणी तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला सावधान करण्यासाठी, ज्यांचे छोटे मोठे व्यवसाय, ज्यांचे छोटे मोठा व्यवसाय, दुकान आहे, जे स्कॅनरवरती पैसे घेतात, अशा लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला, महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचला. पण त्या व्हिडिओची पार्श्वभूमी होती की तुम्ही त्या ठिकाणी सावधान राहावं, पण ते वेगळंच झालं, त्या ठिकाणी माझी बदनामी जास्त झाली. हेच त्या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगेल. बाकी असलं बोलाल
तर मित्रांनो, ह्याचा जो अनुभव आला, जो त्याला फीडबॅक आला त्या व्हिडिओतून, तो सचिनने क्लिअर क्लिअर सांगितलेला आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगायचं असं आहे की तुम्ही आता कोणाचे छोटे मोठे दुकान असतील, कोण बिझनेस करत असेल आता, आणि त्यावेळेस तुम्ही सर्वात मोठी चूक अशी करता की लाईन लागलेली असती मागे, तुमचं तिथं स्कॅनर लावलेला असता, तुम्ही पेमेंट करते, जो जो व्यक्ती तो फक्त तुम्हाला पेमेंट करतो आणि तुम्हाला दाखवतो स्क्रीनशॉट माझं पेमेंट झालेलं आहे. तुम्ही ते पेमेंट आले का नाही अजिबात बघत नाही.
आणि तुम्ही त्याच्यावरच भरोसा ठेवता.
आमचा एक उद्देश एकच आहे की गोरगरिबाची फसवणूक वाचली पाहिजे. की बाबा ही व्यक्ती असा आहे की कुठल्याही प्रकारची फ्रॉड होऊन द्या, तुम्ही याला कधीही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला शंभर टक्के मदत करणारा माणूस आहे. तुमची असंच म्हणत नाही की मी फोनपेद्वारे, आता कुणाला ह्याच्या आपलं बजाज फायनान्सद्वारे फसवणूक होती, कुणाची बँकेचा कॉल येतो, तुम्ही त्याला ओटीपी देता त्यावेळेस, किंवा कुणाचं कुठल्या ओटीपी न दाबता लिंकवर क्लिक झाल्यानंतर तुमचं पेमेंट जातात, त्यावेळेस काय केलं पाहिजे तर नक्की सचिनला विचारू शकता तुम्ही, तुम्हाला तो शंभर टक्के मदत करणार.
सांगायचं आहे की मी माझ्या पद्धतीने ज्या लोकांची फसवणूक होती त्या लोकांसाठी निम्म्या रात्री सुद्धा मी जागा असतो. पण लोकांना एवढंच माझं सांगणं आहे की माझे जे व्हिडिओ आहेत, जे मी फसवणुकीचे व्हिडिओ बनवतो किंवा कशा प्रकारे लोक त्या ठिकाणी फसले जातात, कसे लोकांची फसवणूक केली जाते, यावरती त्या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत असतो. कंटिन्युअसली माझे व्हिडिओ असतात. लोकांची फसवणूक होऊ नये, तुमची फसवणूक होऊ नये, दुकानदार असतील, आता फोनपेचा नवीन स्कॅम आला त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवला, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जे स्कॅम असतात त्यांचे व्हिडिओ मी बनवत असतो.
जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, आपल्या व्हॉट्सअपच्या प्रत्येक ग्रुपवर हा व्हिडिओ चालला पाहिजे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच प्रकार प्रकारचे काय नवीन अपडेट आले तर आपण नक्कीच आपल्या चॅनलला टाकूया. जय हिंद.